नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता उद्याच वाटप करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता उद्या राज्यातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सहाव्या हप्त्याचे येणार असल्याची मोठी माहिती आता राज्य सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची आता कर्जमाफी करण्यावर अजून विचार चालू आहे, परंतु आता उद्याच्या उद्याच नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वाटप करण्याची सूचना हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आहेत. बघा मित्रांनो, आता यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आहे या 15 जिल्ह्याची यादी. बघा, या 15 जिल्ह्याची यादीसुद्धा राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. तर आता बघा, ते आता यादीमध्ये उद्या सकाळी ठीक 10 वाजल्यापासून नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार असल्याची माहिती हे आत्ताच कृषी विभागाच्या माध्यमातून आलेली आहे. मित्रांनो, आता बघा, उद्या सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत या 15 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनाचे शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये वाटले जाणार आहेत. बघा, त्यानंतर पुढच्या महिन्याच्या 1 तारखेला पुढील 21 जिल्ह्यांमध्ये हे नमो शेतकरी योजनाच्या सहाव्या हप्त्याचे हे 2-2 हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. तर मग आता शेतकरी मित्रांनो, ते कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता उद्या नमो शेतकरीचे हे 2000 रुपये येणार आहेत ते बघा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्याला महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये टोटल आता बघा 1 कोटी 20 लाख शेतकरी घेतात आहे. परंतु मित्रांनो बघा, शेतकरी मित्रांनो बघा, परंतु शेतकरी मित्रांनो, फक्त हे 55 लाख शेतकऱ्यांना आता या 15 जिल्ह्यांमध्ये आता उद्यासाठी हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता अर्थसंकल्पामध्ये जो निर्णय झाला आहे तोच निर्णय आता सर्व शेतकऱ्यांना लागू केलेला आहे, ज्यामध्ये आता उद्या ठीक 10 वाजल्यापासून या 55 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे नमोचे 2000 रुपये सोडले जाणार आहेत.
तर मित्रांनो, अशी ही माहिती आता राज्य सरकारकडून आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती थोडी जरी माहिती चांगली वाटली असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच रोज नवीन नियमाबद्दल व संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.